एक जण मला भेटला, म्हणे महाराज रामचंद्र प्रभूजींचा राज्याभिषेक झाला, रामचंद्र प्रभूजींचा वनवास संपला. मी म्हटलं नाही रे संपला दादा, खऱ्या अर्थाने रामचंद्र प्रभूजींचा वनवास उद्या बावीस तारखेला संपणार आहे. का हो? जर आपल्यापैकी कोणी अयोध्येला जाऊन आलं असेल तर आपण पाहिलं असेल रामलला मंदिरात नाही, एका टेंटमध्ये, तंबूमध्ये, बरोबर आहे? वनामध्ये झोपडीमध्ये राहिले काय? आणि आपल्या शासनाच्या आपल्या या कारकिर्दीमध्ये एका टेंटमध्ये, तंबूमध्ये राहिले काय? कैकेयीमुळे वनवास भोगावा लागला काय? आणि आपल्या समाजातील काही बांधवामुळे तंबूमध्येही वनवास भोगावा लागला, ते तरी काय वेगळे महाराज. पण असो, असं म्हणतात भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है. खऱ्या अर्थाने राज्याभिषेक झाला त्या दिवशी रामचंद्र प्रभूजीचा वनवास संपला नाही तर उद्याच्या बावीस तारखेला ज्या वेळेला भव्य दिव्य मंदिरामध्ये रामचंद्र प्रभूजी मूर्ती बसवली जाईल आणि त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होईल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने रामचंद्र प्रभूजींचा वनवास संपेल. रामचंद्र प्रभूजींचं जीवन आदर्श आहे, आदर्श. आज सुद्धा पहा, त्रेता, द्वापार आणि नंतर कली, कलीमध्ये सुद्धा रामचंद्र प्रभूजींच्या विचाराची पताका फडकते फडकते फडकते. नव्हे नव्हे आपला प्रपंच सुखी व्हावा असं वाटत असेल, आपला संसार सुखी समाधानी व्हावा असं वाटत असेल तर रामकथेची गरज आहे, रामचंद्र प्रभूजींच्या विचाराची आपल्याला गरज आहे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. भावाभावातलं प्रेम रामकथा सांगते, बाप लेकातलं प्रेम रामकथा सांगते, माय लेकरामधलं प्रेम रामकथा सांगते, राजा आणि प्रजेमधलं प्रेम रामकथा सांगते. नव्हे नव्हे प्रपंचातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे रामकथा आहे. स्वर द्या. राम कथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समान, संत चकोर करही जिही पाना. प्रत्येकाला समाधान देणारी रामकथा आहे. मला रामकथा सांगायची नाही, पण मुद्दा मला मांडून पुढे जायचा आहे.
रामचंद्र प्रभूजींच्या विचाराची पताका आजही फडकते. काय विचार दिले रामचंद्र प्रभूजींनी आपल्याला? एक बाणी, एक पत्नी आणि एक वचनी. एक बाणी, एकदा सोडलेला बाण पुन्हा परत नाही. एक वचनी, एकदा दिलेलं वचन पुन्हा परत नाही. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. आणि एक पत्नीत्व, किती एक पत्नीत्व सांगू तुम्हाला? ज्या वेळेला राम रावणाचं युद्ध संपलं आणि राम रावणाचं युद्ध संपल्यानंतर रामचंद्र प्रभूजींनी एकतीस बाण आपल्या शारंग धनुष्यावर लावले आणि राजा रावण त्या ठिकाणी धरणीवर कोसळला. ज्या वेळेला ही बातमी मंदोदरीला कळाली त्यावेळेला मंदोदरी त्या रणभूमीवर आली. दिवस मावळतीला जातोय, रामचंद्र प्रभू पुढे पाहत बसलेले आहेत शिळेवर एका. मंदोदरी मागून येते. चारित्र्य संपन्न किती जीवन आहे रामचंद्र प्रभूजींचं यासाठी सांगतोय. काय विचार दिले आपल्याला रामचंद्र प्रभूजींनी. रामचंद्र प्रभूजी समोर पाहतायत, दिवस मावळतीला जातोय. मंदोदरी पाठी मागून आली. आल्यानंतर कोणीतरी स्त्री मागून येते. हे कशावरून ओळखलं? सावली पडली आहे ना, सावलीवरून ओळखलं कोणीतरी स्त्री पाठी मागून येते. रामचंद्र प्रभू उठले आणि दहा फूट लांब जाऊन उभे राहिले. पाठीमागं पाहिलं तर कोणीतरी स्त्री आहे. विचारलं, कोण तुम्ही? त्यावेळेला मंदोदरीनं सांगितलं, अरे रामा, ए राघवा, मी राजा रावणाची पत्नी आहे. का आला तिथे? स्त्रियांनी रणभूमीवर येऊ नये, कशासाठी आलात? त्यावेळेला मंदोदरी वाक्य बोलते, माझा पती सामान्य नव्हता रामा. सामान्य होता का रावण? रावण सामान्य नव्हता. जो बुद्धीमध्ये श्रेष्ठ आहे, जे शिवतांडव स्तोत्र आपण म्हणतो ते रावणानं लिहिलंय. बुद्धीमध्ये राजा रावण श्रेष्ठ आहे, शक्तीमध्ये कैलास हलवण्याची ताकद ज्या रावणामध्ये तो राजा रावण आहे, शक्तीनेही श्रेष्ठ आहे. परिवाराच्या बाबतीत विचार करायचा ठरला तर ऐंशी सहस्त्र जयाच्या कामिनी सुंदरा, ऐंशी हजार ज्याच्या पत्नी आहेत आणि काय त्याचा परिवार असेल. त्याची सत्ता जर पाहिली तर तेहतीस कोटी देवांना बंदीशाळेत ठेवण्याची ताकद राजा रावणाची आहे. मंदोदरी म्हणते, ऐक ना रामा, माझा पती कोणी सामान्य नव्हता रे.
इतकी शक्ती त्याच्याकडे होती, परंतु तरी सुद्धा त्याला तू धारातीर्थी पाळलंस. अशी काय शक्ती आहे तुझी हे पाहण्यासाठी मी इथं आले. रामचंद्र प्रभू म्हणतात, मिळालं प्रश्नाचं उत्तर? मंदोदरीनं सांगितलं म्हणे हो, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. काय म्हणता मग सांगा ना. महत्वाचं लक्ष देऊ नका. त्यावेळेला मंदोदरी म्हणते, रामा, राजा रावणाला ऐंशी हजार पत्नी आहेत, ऐंशी सहस्त्र जयाच्या कामिनी सुंदरा, बाकीचं सोड. आणि त्याची मी पट्टराणी आहे मंदोदरी, जी चंद्रा समान आहे. पण ऐक ना रामा, आज विजय तुझा झालाय. का झालाय सांगते, ऐक रामा. अरे एका परस्त्रीची सावली पाहून दहा फूट लांब जाऊन उभारणारा राम कुठं आणि परस्त्रीची अपेक्षा करणारा राजा रावण कुठं? रामा, हा विजय तुझ्या चारित्र्याचा आहे, हा विजय तुझ्या चारित्र्याचा आहे, हा विजय तुझ्या सदाचाराचा आहे. अंगावर शहारे येतात. हे विचार आम्हाला रामचंद्र प्रभूजींनी दिले. एक बोलेल, मंदिर हे माणसाचं होत नसतं. आता जे मंदिर आहे ते कोणाचं आहे? ते व्यक्तीचं मंदिर नाही आहे का? ते एका विचाराचं मंदिर आहे. जर माणसाची मंदिरं बांधायची ठरली असती तर जागा पुरली नसती. माझंही मंदिर झालं असतं, तुमचंही मंदिर झालं असतं, प्रत्येकाचं मंदिर झालं असतं. मंदिर हे व्यक्तीचं होत नसतं, मंदिर हे विचाराचं होत असतं. समाज हा कोण्या व्यक्तीचा पुरस्कार करत नाही, तर समाज हा त्याच्या विचाराचा पुरस्कार करत असतो. लक्षात ठेवा, विचाराचा. ये जरूरी नहीं कि हम हर दिन मंदिर में जाए, ये जरूरी नहीं कि हम हर दिन मंदिर में जाए, लेकिन हम जहां जाए वहां मंदिर बन जाना चाहिए, वहां मंदिर बन जाना चाहिए. आपले विचार इतके श्रेष्ठ असले पाहिजेत, आपण जिथं जाऊ ना तिथं प्रसन्नता निर्माण झाली पाहिजे रे दादा, प्रसन्नता. आज आज रामचंद्र प्रभूजींचं मंदिर उभं राहत आहे. हे मंदिर आहे सदाचाराचं, हे मंदिर आहे चारित्र्याचं. बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर,
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.
सपना ये पूरा करके रहेंगे, हमने मन में ठाना, हर हर को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना. राम जी की डोली चले बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या धाम की.
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, तुम्हारी राम राम से प्यारा है, प्यारा है, अवधपुरी का राम. बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.
प्रभो रामचंद्र भगवान की विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जय.
मुद्दा याच्यासाठी मांडला, वाईट नसेल तर चांगला समाजाला कळणार नाही. रामचंद्र प्रभूजींचं महत्व समाजाला कळलं, त्याचं कारण आहे कैकेयी माता. जर कैकेयी माताच नसती तर रामचंद्र प्रभूजींचा चांगुलपणा समाजाला कळला नसता. आपल्याही व्यवहारात, आपल्याही जीवनात वाईट माणसं येत असतील, येऊ द्या, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, त्याचा त्रास तुम्ही करून घेऊ नका. उलट उलट त्यामुळे तुमचा मोठेपणा वाढल्याशिवाय राहणार नाही. बरं का? सांगू का? अरे उसाला कोणी जर पिळणाराच भेटला नाही तर उसाची गोडी समाजाला कळणार नाही. जर सोन्याला भट्टीत घालून तापवलंच नाही तर त्याचे दागिने होणार नाही आणि त्याची किंमत समाजाला कळणार नाही. नव्हे नव्हे दगडाने टाक्याचे घाव सहन केले नाही तर त्यालाही देव पण येणार नाही आणि त्याचं महत्व समाजाला कळणार. म्हणून जीवनामध्ये त्रास सहन करा, काही अडचण नाही. ऐका, आपण एखादं चांगलं काम करत असताना जर आपल्याला कोणी त्रास देत असेल तर त्रास सहन करा. का? जे लोक आज तुमच्या वाटेमध्ये काटे टाकतात ना, तुम्ही यशस्वी झाल्यानंतर तेच लोक तुमच्या वाटेत फुलं टाकण्यासाठी उभी असतील. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.